हॅलो, हाय, नमस्कार. मी Priyanka bhavsar, तुमचं माझ्या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आहे आमच्या रिधानचा First birthday आणि त्याचसोबत माझ्या आईपणाला पण आज 1 वर्ष पूर्ण झालं आहे. रिधान बघता बघता एका वर्षाचा कसा झाला ते मला कळलंच नाही. ज्या दिवशी तो पहिल्यांदा माझ्या हातात आला तो दिवस आणि आजचा दिवस, या पूर्ण 1 वर्षभराची जर्नी म्हणजे रिअली एकदम रोलर कॉस्टरसारखी होती. कधी मी हसली तर कधी रडली, पण रिधानकडे बघून मी सर्व विसरली. आणि आता तो इतका बदमाश झाला आहे, दिवसेंदिवस त्याच्या खोड्या वाढतच चालल्या आहेत. आणि आता तो चालायचं शिकतोय, पण त्याचबरोबर तो आता छोटे छोटे शब्द पण ट्राय करतो आणि त्याचे ते शब्द ऐकून इतकं छान वाटतं. ते त्याचं थोडं थोडं बोबडं बोलणं एकदम मस्त वाटतं की आपलं बाळ आता किती मोठं झालं आहे. जे एवढूसं बाळ भूक लागली की ॲ ॲ करायचं, ते आता इशाऱ्याने मला सांगतं की भूक लागली, म्हणजे बाळ किती मोठं झालं आहे. आधी आम्ही ठरवलेलं की त्याचा बर्थडे घरगुती पद्धतीने सेलिब्रेट करू, पण फर्स्ट बर्थडे म्हटलं की सर्वांना तो स्पेशल हवा असतो, म्हणून मग नंतर आम्ही ठरवलं की त्याचा बर्थडे मोठ्या पद्धतीने आपण सेलिब्रेट करू. म्हणून आता आम्ही कालच जाऊन सगळं डेकोरेशन वगैरे फायनल करून आलो आणि आता त्याच्या बर्थडेची थीम आम्ही ॲनिमल थीम डिसाईड केली, कारण त्याला प्राणी खूप आवडतात. सकाळ झाली की तो गॅलरीत जाऊन उभा असतो आणि कुत्रे मांजरे सगळं बघत बसतो. आता तो तो शब्दही ट्राय करतो, हम्मा हम्मा म्हणतो, भुबू म्हणतो. म्हणून मी केक पण ॲनिमल थीमचाच बुक केलेला. इथे रिधान खूप एन्जॉय करत होता, त्याला स्वतःच्या हाताने केक कापायचा होता, म्हणून हे बघा किती मोठा आ करतोय तो केक खाण्यासाठी. त्याने त्याचा बर्थडे खूप एन्जॉय केला पूर्ण वेळ एकदम, म्हणजे तो बिलकुल रडला नाही. नाही तर बड्डेच्या दिवशी मुलं युज्वली खूप रडत असतात, पण रिधानने खूप छानपणे त्याचा बर्थडे एन्जॉय केला.
काय नाव सांगितलं तुम्ही? कितवा वाढदिवस? या निमित्तानं तुमच्या छोटस सरप्राईज गिफ्ट आणलंय. कसं असतं, आपण नेहमी मुलांच्या बाळांसाठी टाळ्या वाजवतात, काहीतरी टाळ्या माझ्यासाठी होऊ द्या, पण आता आणि नंतर. आता एक छोटस गिफ्ट कदाचित सर आणलंय का? काय गिफ्ट आलं? गिफ्ट आणलंय. तर हे गिफ्ट मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. पुढच्याकडे आपण बाळाचं नाव लिहिलेले एक चिठ्ठी म्हणून ती चिठ्ठी बघायची, माझ्यापर्यंत एक छोटंसं गिफ्ट घ्यायचं. बघा बरं, मागे पुढे बघा, मागून वगैरे बघायची आहे, शोधून बघायची, गंमत नाही करायची. मिळाले तर सरांकडे यायचंय. अ मावशी, मी गंमत केली, बसा खाली. काही पण काय विचार करायला पाहिजे ना किंवा.
इतनी सी खुशी, इतना सा टुकड़ा चांद का, ख्वाबों के तिनकों से चल बनाए आशियां, दबे दबे पाँव से, हे गाणं होतं. मला काही सिंगिंग येत नाही, पण प्लीज थोडंसं समजून घ्या. इथे कॉपीराईट येईल म्हणून मी गाण्याचा साऊंड ऑफ केला आहे. इकडे रिधान आणि मी दोघंही dance करत होतो. स्वरा दिदीला पाहून रिधान खूप हॅप्पी होता, म्हणून आम्ही दोघंही नाचत होतो आणि समोर स्वरा दिदीचा dance चालू होता. त्यानंतर अजून एका छोट्या दिदीने पण dance केलेला. सगळ्याच बच्चा कंपनींनी रिधानच्या बड्डेत खूप एन्जॉय केलं.
या ताई, पटकन यायचंय. या ताई, चला. या ताई, आपल्याला ऑप्शन करायचं आहे, वेळेला महत्वाचं आहे. ताईंसोबत मी जवळजवळ, म्हणजे मी पण सिव्हिल आहे, ताईंसोबत जवळजवळ मी 22 का 25 वर्ष सर्व्हिस केलेली आहे. पण मला असं वाटतं की त्यांना सुद्धा बोलवायला आहे. बरं, एक छोटासा प्रश्न विचारणार आहे, तो प्रश्नाचं उत्तर द्यायचं आणि खाली बसायचं. आपण काय करणार, भाकरी शब्द आणि तुम्हाला एक क्ल्यू देणार आहे, त्यानुसार आपल्याला परफॉर्मन्स करायचा. तो क्ल्यू की तुम्हाला मी रोटी शब्दापर्यंत दिला तर रोटी शब्दाला तुम्ही एका सुरात, एका तालात, एकाच उडीत टाळी वाजवायची. ओके, लक्षात ठेवायचं आहे. रोटी, टाळी वाजवायची, एकच टाळी. रोटी, रोटी, रोटी. Very good. म्हणजे इडली, इडली शब्द ऐकू आला तर इडली शब्दाचं ऍक्शन अशी करायची. ओके, इडली, रोटी, इडली. Very good. Third option असं आहे, तुम्हाला माहिती डोसा म्हटलं की खाण्याची ऍक्शन करायची ती अशी. ओके, डोसा. ओके, थांबा ना, सुरुवात करायची अजून लगेच. ओके, रोटी, इडली, डोसा. Very good. चौथा ऑप्शन असं आहे की तुम्हाला मी सांबार म्हटलं, दोघं कान पकडायचे. ओके, सांबार, दोघं कान पकडायचे, दोघं कान पकडा ताई. ओके, ओके, आता लक्ष, इडली, डोसा, सांबार. ओके, यात जो चुकेल त्याला एकदम पाच ठुमके लावावे लागणार आहे या पद्धतीने. ओके, हा, आता म्हणून तुम्ही चुकू नका, पण आउट नका, पण त्याला पनिशमेंट नक्की आहे. फास्ट, रोटी, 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 इडली, डोसा, रोटी, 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 डोसा. माय, माय, आता कशाला उद्याची वाट. काय नाव ताई आपलं?
नेहा.
इकडे या, तिकडे जा, खाली बसा. रोटी, रोटी, डोसा. या आता म्हणजे आमची रोटी, रोटी, इडली. या, ठांग, ठांग, ठांग. या, या ना इकडे. काय नाव ताई?
सोनवणे.
कुठे राहता?
इथेच राहते.
इथे राहता? जा मग. हा, इडली, डोसा, रोटी, सांबार, रोटी, रोटी, डोसा. अरे बापरे, माय वो, कोण झाला आउट? दोघी झाले.
बस सांग मग आता कोणाची वाट पाहता? ठीक आहे, सोबत कोण आलंय?
मिस्टर आहेत माझे.
ताई बघूया कोण जिंकणार, कोणाला काय मिळणार आहे. सोबत करूया मजेदार गेम. रोटी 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 इडली. अरे बापरे, मला तुम्हाला खरंच जिंकायचं होतं, पण ठीक आहे, आता शेवटी रूल्स is rule. हा बसा ताई, तुम्ही बसायचंय. रोटी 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 इडली रोटी डोसा. बापा भलती घाई भलती घाई. रोटी रोटी इडली डोसा सांबार रोटी डोसा. हॅलो हॅलो, हे यार दोघं झाले, परत राहून घेऊ, त्याला बक्षीस द्यायचं नाही यार. परत एकदा रोटी रोटी डोसा रोटी इडली रोटी सांबार रोटी डोसा इडली. शिकले आता. रोटी रोटी, चला रोटी फास्ट, रोटी डोसा रोटी इडली रोटी डोसा. टाळ्या काय होत होता, हळू करा. सांबार रोटी डोसा रोटी इडली डोसा. चुकले का? म्हटलं तुम्हीच म्हटलं. सांबार इडली. अरे बापरे, तुम्ही आउट झाला ताई, पण छान खेळला ताई. आपलं नाव? मिस्टर आले कुठे? अरे यार जाऊ दे, यांनाच ते बक्षीस मिळणार आहे, जाऊ द्या, बसा खाली. ताई आपलं नाव? हा दादा आले कुठे? अरे दादा या ना. ज्यांचे मिस्टर इथं हजर आपण त्यांनाच बक्षीस देणार आहोत. या सर, तुम्ही बघितला आहे शो माझा अगोदर? हा बघितला आहे, पहिल्यांदा पाहिलाय ना? ठीक आहे, या बाजूला लगेच सर, या या बाजूला. ताई जिंकलात, कसं वाटलं?
मस्त.
मस्त वाटलं. आपण त्यांना बक्षीस देणार की नाही?
हा
हा नक्की देणार. म्हणून सरांकडून ताईंना 500 रुपयाचं बक्षीस द्यायचं. जोरदार टाळ्या वाजवायचं सरांसाठी. Thank you so much. 501 रुपये ताईंना बक्षीस द्यायचं, याच्यासाठी तुम्हाला बोलवलं होतं. आणि thank you so much. आणि मी देतो त्यांना, हे घेत आहे. ओके, अशी मेहरबानी पाहिजे सर नेहमी. आणि सरांना 5 रुपयाचे चॉकलेट द्यायचे, हे चॉकलेट द्यायचं, या घ्या, असेच चॉकलेट देतात. Thank you so much यांच्यासाठी मी प्लीज जोरदार.
तर हा होता रिधानच्या बड्डेचा छोटासा व्हिडिओ. अशा प्रकारे आम्ही रिधानचा बर्थडे सेलिब्रेट केला. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता नेक्स्ट व्हिडिओत तुम्हाला काय बघायला आवडेल तेही मला कमेंटमध्ये कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवत राहील, पण त्यासाठी तुमच्या सपोर्टची मला गरज आहे. So please like, share and subscribe. Bye bye.